मग झेंडूची.
सर, सांगा आता आमच्या शेतकऱ्यांना की तुम्ही झेंडूपासून कसं उत्पन्न घेता आणि त्याचा खरोखर शेतकऱ्यांसाठी कसा फायदा आहे.
सांगा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव Arvind Bhagat. Crystal crop protection Indus कंपनीचं आपण हे झेंडू इथं प्लॉट आहे. तरी आपण आत्ता सध्या ज्या व्हरायटीत उभा आहोत त्या व्हरायटीचं नाव आहे ऋतू गोल्ड. ऋतू गोल्ड आपण येलोमध्ये ही व्हरायटी देतो. कॉम्पॅक्ट फुल आहे, चौदा ते सोळा ग्रॅमचं त्याचं फुलाचं वजन आहे आणि प पुनर्लागवडीनंतर साठ ते पाच पासष्ट दिवसामध्ये ही व्हरायटी चालू होती. फुल कॉम्पॅक्ट आहे, उत्पन्न चांगलं आहे, तुम्हाला वाहतुकीस काही प्रॉब्लेम नाही आहे. मार्केटमध्ये मागणी चांगली असल्यामुळे ही व्हरायटी सगळ्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ऋतू गोल्ड येलो व्हरायटी अवश्य करा आणि संधीचा लाभ घ्या.
सर, ह्याच्यामध्ये आता तुम्ही किती अ, रोपं लावलेली आहेत?
धन्यवाद. आता हे आपण ट्रायल इथं आपण आता सध्या बारामतीमध्ये आहोत, हे ट्रायल सीड्समध्ये आहे. याच्यात आपण दोनशे तीनशे असे रोपाप्रमाणे प्रत्येक व्हरायटी वाईज आपण लावलेलं आहे. तर ऋतू गोल्ड ही व्हरायटी आपण ह्या वर्षीच लॉन्च केलेली आहे. तर येलोमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त चांगला ऑप्शन आहे ऋतू गोल्ड. सध्याच्या घडीला व्हरायटी चांगली आहे, कॉम्पॅक्ट फुल आहे, उत्पन्न सरासरी पर प्लांट दोन ते अडीच किलोपर्यंत जातं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये चांगला लाभ होऊ शकतो.
सर, याला खर्च किती येतो एकरी खर्च? की समजा थोडंसं करायचं, एक गुंठा समजा करायचं आहे ठरवलं.
एक गुंठा तसं शेतकरी ते आपण मग त्याला हे म्हणू आपण प्रायव्हेट आपलं बंगल्याजवळ वगैरे ते गुंठा जाते.
बरं बरं हां, एक
तर तुम्ही सरासरी शेतकरी आपल्याकडं एक बिघा, एक एकर, एक एकराला सा साधारणतः सात हजार रुपये लागतात.
एक एकर,
सात हजारप्रमाणे तुम्ही जर दोन किलोचं जर उत्पन्न धरलं तर चौदा टनापर्यंत आपल्याला ॲव्हरेज भेटतं आणि त्या मार्केटचा रेट जर व्यवस्थित असला तर शेतकऱ्यांना निश्चितच त्याचा पैसा होऊन जातो.
सात हजार रुपये
कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना कमी भांडवलामध्ये जास्त उत्पन्न भेटतं.
जास्त उत्पन्न. सर, ह्याच्यामध्ये आता
याच्यामध्ये कलर एकच आहे का?
कलर याच्यामध्ये येलो आहे आणि ऑरेंज आहे. तुम्ही बघू शकता व्हरायट्याच भरपूर व्हरायटी आहेत आपल्या याच्यामध्ये.
आता गोल्ड रोप, हा
पुढे जर गेले तर आपल्याला इथे ऑरेंज बेंच आहे ही व्हरायटी, ही ही सुवर्णगंधा, ही व्हरायटी पण छान आहे, फुल कॉम्पॅक्ट आहे.
सुवर्णगंधा.
कलकत्ता सेगमेंटमध्ये आपण ही व्हरायटी देतो. हिचं पण ड्युरेशन सेम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचावन्न साठ दिवसामध्ये व्हरायटी चालू होऊन जाते पहिला तोडा. शेतकऱ्यांना ही पण व्हरायटी आपण अष्टगंधा प्लस बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऐकलेली आहे आपली व्हरायटी इंडसची. त्याच्याच पुढचं व्हर्जन आपण नवीन व्हरायटी लॉन्च केलेली आहे सुवर्णगंधा नावाने. ही पण व्हरायटी खूप छान आहे. शेतकरी ही व्हरायटीसुद्धा आता यावर्षी आपण ट्राय करू शकता तुम्ही आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. पुढं जर नेक्स्ट तुम्ही गेले तर येलोमध्ये आपण व्हरायटी दिलेली ही मल्हारी नावाने. तर मल्हारी
सर, ह्याच्यात आणि त्या सुवर्ण ग- गंधा अ, आप- तुमचा येलोमध्ये जे होतं ऋतू गोल्ड, हां
आपण ती येलोमध्ये जे बघितली ते ऋतू गोल्ड आणि मल्हारी, याच्यामध्ये फक्त हाईटला मल्हारी ऋतू गोल्डपेक्षा हाईट थोडीशी कमी येईल. फुल सेम कॉम्पॅक्टच आहे, ॲव्हरेजला बी छान आहे. कलर तुम्ही बघू शकता, कलर खूप छान आहे. कॉम्पॅक्ट फुल असल्यामुळे किपिंग क्वालिटी छान आहे, त्याच्यामुळे वाहतुकीस प्रॉब्लेम नाही आहे. आता सध्या क्रेज कशी प्रत्येक घरामध्ये फुलांचा वापर हा होतोच, आपण पूजेला वगैरे सगळ्याच गोष्टी आतमध्ये असल्यामुळे हे रेग्युलर आता वर्षभर पीक झालेलं आहे. ते असं सिजनेबल असं काही पीक राहिलेलं नाही झेंडू, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट निश्चित घेता येईल. त्या दृष्टीने चांगल्या व्हरायटी आहे आपल्याकडं. पुढची जर व्हरायटी बघितली तुम्ही तर लालमध्ये आपण परत एक अनमोल म्हणून व्हरायटी देतो आहे. ही व्हरायटीचा फक्त ड्युरेशन एक बाकीच्या आपण सुवर्णगंधा बघितले त्याच्यापेक्षा एक दहा दिवस लेट व्हरायटी ही फक्त, बाकी अदरवाईज फुल कॉम्पॅक्ट आहे, कलरला पण छान आहे, ॲव्हरेज पण छान आहे, ते करू शकता तुम्ही. ही व्हरायटी पण अनमोल व्हरायटी आपण दोन तीन तीन व्हरायटी एकरी प पर प्लॅन्टप्रमाणे जर धरलं आपण तर दोन किलो जरी धरलं तरी सरासरी बारा तेरा टनापर्यंत ॲव्हरेज जातं एकरी.
एकरी बारा तेरा टन.
हो, एकरी आपण ते उत्पन्न घेऊ शकतो.
आणि तोडा कसा असा एकाच वेळी येतो का? ब- ब-
एका आता कसं असतं, शेतकरी प्रत्येक एरिया वाईज असतं. काही शेतकरी गणपती, दसरा, दीपावलीच्या दृष्टीने हार्वेस्टिंग ठेवतात. काही आपल्या शेतकरी ज्यांचं मार्केट जवळ आहे, विक्रीसाठी मार्केट ज्यांना जा जवळ असल्या उपलब्ध असल्यामुळे ते लोक जास्तीत जास्त तोडे घेण्याचा प्रयत्न करतात. ते शेतकरी त्यांना ते मग दोन अडीच ते तीन महिन्यापर्यंतही प्लॉट ठेवतात. आणि काही सिलेक्टेड शेतकरी आपले काही असे असतात का जे फक्त एक सणवार डोक्यात ठेवूनच त्या दृष्टीनं ते झेंडूचं पीक घेण्यात येतं. तर अजून एक तुम्हाला त्यातल्या त्यात ऑरेंजमध्ये आपण पुढे जाऊ, ही व्हरायटी आहे यागना म्हणून व्हरायटी, ही ही येलोमध्ये आपण देतो. ही या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की या पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्येच ही व्हरायटी पहिला हार्वेस्टिंग होऊन जातं. म्हणजे याचा ही आणि एक ऑरेंजमध्ये विजेता म्हणून व्हरायटी आहे. या दोन्ही व्हरायट्यांचा इथं आपल्याला बेनिफिट असा आहे की पंचेचाळीस दिवसात पहिला तोडा झाल्यामुळे शेतकऱ्याचं भांडवल क वाचतं, वेळ वाचतोय, लवकरात लवकर उत्पन्न तयार होऊन शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट चांगला होतो आहे. तर शेतक माझं कंपनीकडनं आमचं सगळ्यांचं आव्हान असं आहे की आता नवीन जे लॉ लॉन्च केलेल्या व्हरायट्यामध्ये विजेता, ऋतू गोल्ड, मल्हारी याच खूप छान व्हरायट्या कंपनीनं दिलेल्या आहे. विजेताचा आम्हाला रिस्पॉन्स खूप छान भेटलेला आहे, उत्पन्न चांगलं भेटतं आहे शेतकऱ्याला. पहिला तोडा पंचेचाळीस दिवसात झाल्यामुळे कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न भेटतं आहे, मार्केट रेट चांगले भेटत आहे. त्या दृष्टीने सर्वांनी crystal crop protection Indus seeds याच्या झेंडू संकरित सगळे वाण सगळ्या शेतकऱ्यांनी करून त्याचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.